नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा भरतीतील उमेदवारांचे भवितव्य टांगणीला. परीक्षेला शंभर दिवसांचा कालावधी उलटूनही विभागातर्फे तात्पुरती निवड यादी अद्याप जाहीर केलेली नाही. विभागाने तात्पुरती निवड यादी जाहीर करावी. डिटेल अपडेट काय आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, NEWS PAPER मध्ये हे अपडेट आलेलं आहे. विभागाने तात्पुरती निवड यादी जाहीर करावी, दाद मागायची कोणाकडे असा विद्यार्थ्याचा सवाल. जलसंपदा भरतीतील उमेदवारांचे भवितव्य टांगणीला. जलसंपदा विभागाच्या वतीने चार हजारहून अधिक पदांसाठी मोठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. या पदासाठी जलसंपदाच्या वतीने टी सी एस या कंपनीमार्फत दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते दोन जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान लेखी परीक्षा आयोजित केली होती. या परीक्षेची सामान्य निवड यादी जनरल मेरिट लिस्ट दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी जाहीर केली असून परीक्षेला शंभर दिवसाचा कालावधी उलटूनही विभागातर्फे तात्पुरती निवड यादी अद्याप जाहीर केलेली नाही. आचारसंहितेचे कारण देत हजारो उमेदवारांना संबंधित विभागाने ताटकळत ठेवले आहे. तरी या हजारो उमेदवारास तात्पुरती निवड यादी लावून दिलासा द्यावे अशी विन विनंती मागणी विद्यार्थ्यांकडून वारंवार केली जात आहे. जलसंपदा विभाग या हा वैधानिक असल्याने निवड याद्या लावण्यास कोणताही अडथळा नाही. ही बाब आदर्श आचारसंहितामधील प्रकरण पाचनुसार केंद्रीय लोकसेवा आयोग, राज्यसेवा आणि कोणतीही वैधानिक संस्था झालेल्या परीक्षांचे निकाल लावू शकते. जलसंपदाचे अधिकारी निवडणूक आयोग परवानगी देत नसल्याचे कारण देत भरती प्रक्रिया अडकून ठेवत असल्याची तक्रार उमेदवारांकडून होत आहे. तरी याबाबत कोणाकडे दाद मागावी, निकालाची प्रतीक्षा कधीपर्यंत करावी असा प्रश्न अक्षय पवार या परीक्षार्थीने विचारला आहे. जलसंपदा विभागाने मुलांच्या मागणीचा विचार करून लवकरात लवकर तात्पुरती निवड यादी व कागदपत्रांची पडताळणी यादी जाहीर करून विद्यार्थी वर्गाला दिलासा द्यावा अशी मागणी विद्यार्थ्यातून होत आहे. जलसंपदा विभाग भरती याबाबत NEWS PAPER मध्ये हे अपडेट आलेलं आहे. विभागाने तात्पुरती निवड यादी लवकरात लवकर जाहीर करावी. जलसंपदा विभागाबाबत नवीन अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.